नमस्कार मित्रांनो, मराठवाडा bail bazar या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे वार रविवार. आज आपण हाळी येथील बैल बाजारामध्ये आलेलो आहोत. आज बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अशा प्रकारे आज बैल बाजार भरलेला आहे, बघून घ्या. या वरल्या साईडला थोडे जनावरं कमी आलेले आहेत, खाल्या साईडला भरपूर मोठ्या प्रमाणात बैल बाजारात आलेले आहेत, बघून घ्या पूर्ण. हे पाहून घ्या मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ खूप छान होणार आहे. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या काही कमेंट असतील तेही सांगा आणि तुमच्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो बघून घ्या, लाल बांडा जोड आहे, जबरदस्त असा सारखा एकदम भारी जोड आहे, टॉप क्वालिटीमधला फुल तयारीचा जोड आहे, बघून घ्या. दादाला कशी ती आता चार चार झाले का?
चार चार
बरं, कामाला याला जोड कसा आहे?
कामाला नंबर एक.
कामाला नंबर एक. मित्रांनो बघून घ्या, जोड फुल तयारीवरचा आहे, मोठ्या मापाचे तर शिंग शिंगोटी पूर्ण खांद्याला सारखा आहे. लाल बांडा कलर आहे जोडीचा, बघून घ्या मागून पुढून, हे पाहून घ्या, बघून घ्या मित्रांनो, लाल बांडा कलर आहे. बरं, काय सांगा या जोडीची किंमत?
त्यांचे सव्वा दोन लाख.
सव्वा दोन लाख सांगायले. दाताला किती म्हणजे?
जातात चार चार.
दोन्ही चार चार झाले तर. बरं, बैलाची पूर्ण गॅरंटी आहे?
फुल गॅरंटी, काय अडचण नाही. मारले माघारी, कामाला चालला गेले माघारी.
बरं बरं, बैलाला कुठं बट्टा काय काय नाही ना?
काहीच काय नाही बटा, केस केस बरोबर बटा नाही त्याला.
ठीक आहे ठीक आहे. आपला नंबर सांगा.
माझा नंबर चौऱ्याऐंशी एकोणसाठ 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 बावन्न.
बरोबर नंबर.
हो बरोबर आहे.
बरं, किमतीला बरं फायनल कुठपर्यंत सोडणार? फायनल दोन लाखाच्या पुढं सोडणार.
दोन लाखाच्या पुढं.
तर मित्रांनो बघून घ्या, दोन लाखाच्या पुढं सोडणार. तर लाल बांडा कलर आहे, फुल तयारीवरचा हे जोड आहे. थोडं वडा या साईडला पुढे आता बघून घ्या मित्रांनो, लाल बांडा कलरचा जोड आहे, जबरदस्त अशा प्रकारचा एकदम भारी जोड आहे मित्रांनो. टॉप क्वालिटी क्वालिटी बघून घ्या बैलांची, मागून पुढून एकदम सारखा आहे. मागच्या पुढच्या पायामध्ये बघून घ्या, पूर्ण खांद्याला पाठीवरती बघून घ्या. काय सांगायचं जोडीची?
एक सत्तर.
एक सत्तर सांगायचं. दाताला किती?
दाताला आदात.
दोन्ही आदत का आता? कामाला लावले आहेत का? बरं मित्रांनो बघून घ्या, कामाला लावले आहेत, पांढरा पांढरा कलर आहे जोडीचा, एकदम जबरदस्त आहेत दोन्ही पण. गरीब आहेत का बरं?
हा गरीब.
सांगा किती म्हणले यांची?
एक सत्तर.
एक सत्तर. फायनल कितीपर्यंत सोडणार?
देऊ ते आल्यावर जवळ गिऱ्हाईक.
बरं, नंबर सांगा तुमचा एकदा.
ऐंशी ऐंशी चौवेचाळीस सत्त्याण्णव पंच्याऐंशी.
ऐंशी ऐंशी चौवेचाळीस सत्त्याण्णव पंच्याऐंशी. नाव काय आपलं?
वाघमोडे दत्ता श्रीपती, अंबानगर.
गाव? बरं, ओढा ना त्याला पलीकडे थोडं.
तो कुछ महेंद्र यूट्यूब चैनल सब्सक्राइब करा.
हां कृष्ण. हां हां, ऐसा है क्या?
हम देखते हैं.
अच्छा अच्छा. ये द्या वापस. भैया कुठले आहेत गोरे? गोरे कुठले आहेत? शेकापूरचे. तर काय सांगत किंमत गोरेची?
हम्म. एक साठ.
एक साठ. दाताला कशी आहेत?
नाही, आठ दात आहे.
दोन्ही आदत आहेत का?
हम्म.
दात लावलेला नाही?
हम्म.
कामाला लावलेली तर?
हा.
मित्रांनो बघून घ्या, देवनी जोड आहे, कामाला लावले आहेत दोन्ही आदत गोरे. तर काय सांगायत किंमत? किंमत काय सांगायत? एक साठ. मित्रांनो एक साठ सांगायत, बघून घ्या, देवनी जोड आहे. भैया गरीब आहेत का गोरे?
हा.
तुमचा नंबर सांगा ना.
त्र्याण्णव झिरो सात चौऱ्याऐंशी दहा त्रेचाळीस दहा त्रेचाळीस त्रेचाळीस.
त्र्याण्णव झिरो सात चौऱ्याऐंशी दहा त्रेचाळीस. नाव काय आपलं?
दत्ता
ठीक. हा, कोण्या गावचे आहेत गोरे?
गोरे आजन सोना.
बरं, दाताला कशी तर?
आदत.
दोन्ही आदत आहेत का? मित्रांनो बघून घ्या, दोन्ही आदत गोरे आहेत. बरं, काय सांगायचं यांची किंमत?
किंमत एक ऐंशी.
एकांशी सांगायलेत का? बरं बरं, कामाला हे लावलेत का?
हां, झोपले.
बरं. मित्रांनो बघून घ्या, देवनी जोडे कामाला लावले इथं, दोन्ही आदत गोरे आहेत. कामाला सारखे चालतात का दोन्ही पण?
सारखे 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 चालतात.
बरं बरं. तुमचं नाव आणि नंबर सांगा एकदा.
हां, दौलतराव लवटे.
दौलतराव लवटे. गाव?
लवटे, अजून सोंडा.
अजनसोंडा. आपला मोबाईल नंबर सांगा एकदा.
शहाण्णव सदोतीस
किती?
शहाण्णव सदोतीस
शहाण्णव सदोतीस
पंधरा तेहतीस साठ.
पंधरा तेहतीस साठ.
पंधरा तेहतीस साठ ना?
हां,
ठीक आहे.
चला धरूया.
हं.
जर आला.
बरं, फायनल कुठपर्यंत सोडायचे तर?
हा,
फायनल कुठपर्यंत सोडायचे तर?
साठ पर्यंत देऊन टाकू.
साठपर्यंत. ठीक ठीक आहे, ठीक.
आणा गिऱ्हाईकाला सांगा.
मित्रांनो बघून घ्या, सध्या आपण नाथराम सुरनर यांच्या दावणीवरती आलेलो आहोत. अशा प्रकारचे बैल आहेत त्यांच्याकडे आज, बघून घ्या. पूर्ण लाल कंधार देवणीमध्ये बैल आहेत त्यांच्याकडे आज, हे बघून घ्या. इथं सौदा पण चालू आहे त्यांच्यावाला. त्या दोन बैलजोडीचं लाल एक दिसायला बैलजोड, सौदा चालू आहे मित्रांनो. मित्रांनो बघून घ्या, मोठ्या मापाचा लाल कंधार जोड आहे, सौदा चालू आहे.
एक लाख रहे पण तेरा उसका चलता है कारोबार.
एक नव्वद को लिया था मालिक के सामने.
कोणत्या सौदा चालू आहे?
चोरी चालू आहे.
ह्या चारीच आहे का? बरं बरं ठीक.
सब अच्छी बात है, बोलो.
<laughs> हे कसे दाताला?
चार चार आहे.
चार चार आहेत का? याची काय सांगायलीत?
याची दोन वीस.
दोन वीस सांगायलीत मित्रांनो. दाताला चार चार दात आहेत, दोन वीस सांगायलीत. हे बघून घ्या, मोठा जोड एकदम टॉप क्वालिटीमधला आहे. हाईटला ह्याला बघून घ्या. या दोन्ही जोडीचा सौदा चालू आहे सध्या. हे बघून घ्या, एकदम मोठ्या मापात जोड आहे. याची काय सांगाल किंमत?
साडेतीन.
साडेतीन लाख सांगायला. दाताला कशी ती? दोन्ही सहा सहा झाली का? बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, दाताला सहा सहा दात झाली. तर मोठ्या मापात जोड आहे, पिवळ्या कलरमध्ये आहे, बघून घ्या. आज किती आणली बैल? पंचवीस आणले का? पूर्ण दावणच का पलीकडली? या दोन्हीचा सौदा चालू आहे मित्रांनो, बघून घ्या दोन जोडीचा.
नको जी.
गलत भाव सांगितला.
तो पैसे फटाकडे
बैल चांगले घ्या, मालाचं मोल करून घ्यावं लागतं.
माल का मोल तेरे पास से लेके नहीं गया क्या अगले बाजार को? तेरे पास वो भी बक्से, वो भी
अरे वो बैल किधर राहुल, ये किधर कुछ भी
मन मन मन
मंगते
बात करता है यार तू.
मन लातरा मन.
गए तेरे पास. तू तीन तीन बाजार देख लिया ना, मार्केट देख रहा.
बैल बैल देख के लेना तू भी, तेरे को भी नजर है, मेरे को भी नजर है.
एक दो जोड़िया एक दो जोड़िया तुम्हारे को अंधे शोधने वाले मिल गए तो तुम वही भाव में चल रहे, दो लाख दो लाख दो लाख दो लाख पौने दो. अरे बिक गए, एक अंधी बार लग गया, टप्पा लग गया एक अंधी.
वो छोड़ दे, वो काम के नहीं है हम,
कभी कभी बाजार चौबीस ही भेटते
वो काम के नहीं है रे, हमारे को व्यापार का दिमाग है रे
थोड़ा,
अरे आता तो भी आता
भाई,
ऐसा थोड़ी है.
पैंतालीस के
एक ही बात नहीं है.
माल का
चालीस के वो तो काम नहीं होता.
सही क्या है तुम्हारा?
तुम क्या वो भाव पकड़ के चलो
तो क्या सही
हाँ
हाँ, वो नहीं होता काम, वो डेढ़ लाख का भी काम नहीं होता. तेरे हिसाब से मंगा तो मंग.
रेट के लिए वो लेके गया पहले वाली में थोड़ी नहीं लेके गया क्या?
हाँ, तू बोल के नहीं लेके गया, वो अलग है, ये अलग है.
अलग है.
तो इसमें कौन सा, अरे अस्सी अस्सी हजार का कौन सा पार्ट आया, तू हिसाब तो
बात सही बोला तो
सही क्या है ये बताओ तुम्हारा, कुछ काम
लगा.
सही क्या बताएंगे वो?
करें.
इतू से इतू से बैल है, कोई सुरमा दिख रहे क्या, बादशाह दिख रहे क्या, बहुत लंबे चौड़े है क्या, छोटी साइज है ना.
नहीं भाई, तू ले जाके बिका के
ले तो अपना आदमी बोल के बोलता मैं, वो अपना
अरे
खाने वाला है, तू
बोल के
लेने को तो लेते ना तेरे,
ऐसा ले जाके कोई
ले भाई ले बैल भाई
हमेशा ही दोनों ही चार लेंगे तेरे, दो देंगे दो और ले लेंगे, चार लेंगे तेरे, अगर तू देंगा तो.
तू ले जाके कुछ ये नहीं करना. ए बोलना रे भैया, बोल तू बोल, मेरी बात मान, बोल.
बोले बोले तो और क्या बोलने का बोले असर खुराट के लिए बोले ना.
बोलो जी सेठ बोलो. बोले जी सुना जी, मैंने डेढ़ लाख के नहीं मंगा, तुम्हारे को करना क्या वैसा वैसा
नहीं जी सेठ नहीं, अपने पदरों पल्लों में भी नहीं है बोले नहीं है.
हाँ, तो क्या करना कहते,
इतने सुपर गोरे दे कि कैसा व्यापार होएगा, कौन दे रहा हमारे को.
क्या करना कहते मेरे को बताओ, क्या है बताओ.
वो भी रुपए पाड़ी होते है तो ले, नहीं है तो रन दे.
हाँ
जाओ. माल है माल, माल मांगता पैसे, आदमी नहीं मांगता.
नहीं आता मैं. अरे बैल को क्या है जी चलने का पीछे पीछे.
हाँ ये बैल मांगते पैसे, बैल मांगते पैसे, मैं नहीं मांग रहा.
हाँ नहीं नहीं मैं बोल रहा हूँ भाई उसको, मैं उसको बात करूँ जरा खेच रहा है.
ऊपर बिकने के तांदूळ को बिके तो ऊपर बिकने के.
ले रहा रुपया.
माल देखो जी कैसा है.
दिख रहा है कितना बड़ा है, कितना लंबा है, कितना चौड़ा है.
हो.
नव्वद के साइड के नहीं लेता नहीं.
ये
से इनको भी खिला
अरे व्यापार है अपना,
व्यापार है
चार सौ तो भाई हम तो चार चार
खिलाना छोड़ के.
इतने दावन के.
तुम तो चार चार महीने खेलते, हम तो एक महीना भी नहीं खिला खिलाएंगे क्या?
महीना खिलाते फिर भाई, हम तो चार चार महीना खिलाते.
अब उसके पैसे बनना ना दंड करके बेचेंगे क्या हम? ले तेरे को देता हिसाब से, चारों भी बोल लिया तो चारों
दो तो दे पहले, फिर दो देख लेंगे, नहीं मिलेंगे तो और दो ले लेंगे, चार ले लेंगे, छह ले लेंगे.
तो तुम्हारे समझ में आए उतने ले, वैसा कोई जबरदस्ती का व्यापार नहीं है. दो समझ में आए दो लियो, चार समझ में आए चार.
तेरे इन पहाड़ों अपने
नहीं माल आएगा आड़ा टेढ़ा अच्छा का माल नहीं है. बस एक गांव में बैला थे, वो आठ बैला मिला है, अब बैला तेरे भी खत्म.
ये साफ है क्या? ये साफ है क्या?
साफ नहीं है ये गोरे
ये साफ है. ये इनके चेहरे कहाँ जा रहे हैं, इनकी मुंडी कहाँ जा रही है, ये साफ है भाई.
का भाई बचपन.